नमस्कार, एसीएन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज पाहूया आजची विशेष बातमी. अश्वमेघ संस्था गुरुकुंज मोझरी अंतर्गत पी एम विश्वकर्मा योजना चालविण्यात येत आहे. त्यामध्ये राजमिस्त्री आणि टेलर असे दोन ट्रेड घेण्यात येत आहे. राजमिस्त्रीकरिता प्रकाश देशमुख कार्यरत आहे, तर टेलरकरिता अर्चनाताई किशोर कुकडे कार्यरत आहे. ऑपरेटर म्हणून समीक्षा हिरालाल निमकर कार्यरत आहे. तसेच सेंटरचे इन्चार्ज म्हणून अंकुश भाऊ गायकवाड कार्यरत आहे. एसीएन न्यूजसाठी आशिष देशमुख, गुरुकुंज मोझरी.
सपना संदीप कावरे, राहणार कुरा. आम्ही गुरुकुंज को मोझरी येथे विश्वकर्मा येथे ट्रेनिंग सेंटरमध्ये आलेलो आहोत. इथे आम्हाला ट्रे या टेलरिंगचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि त्याबद्दल क त्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन पण दिल्या जाणार आहे. स्टार्ट. याच ट्रेनिंग सेंटरमध्ये आम्हाला सात दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये डिजिटल मार्केटिंग कसं करायचं आणि याच्याबद्दल बेसिक शिकवण्यात येत येणार आहे. त्यामध्ये आम्ही आमचा बिझनेस ऑनलाईन कसा करायचा, त्यामधून आम्ही लोन कसं घ्यायचं, ते आमचा जो बिझनेस आहे तो आम्ही अधिक जास्तीत जास्त प्रमाणात इम्प्रूव्ह कसा करायचा हे शिकवल्या जाणार जात आहे. आणि तसंच फोनपे, गुगल पे, पेटीएम वगैरे आजपर्यंत ज्याचे जे आम्ही यूज केलं नाही आहे ते आ इथून पुढे कसं इन यूज करायचं, ते मार्केटिंग कसं करायचं, ऑनलाईन आम्ही कसं इम्प्रूव्ह करायचं, त्या त्याबद्दल आम्हाला या सात दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये शिकवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी भारती सुरेशराव बोधे, लोणी टाकळी. मी अश्वमेघ सेंटर लो मोझरी इथे ट्रेनर ॲज अ ट्रेनर काम करत आहे टेलरसाठी. इथे आम्ही महिलांना, ही आमची तेरावी बॅच आहे. इथे आम्ही महिलांना बेसिक टेलरिंग आणि आणखी मार्केटिंग वगैरे याच्याविषयी जसं कोर्स याच्यात दिलेलं आहे तशाविषयी शिकवले जाते. जसं ऑनलाईन मार्केटिंग, यांच्या स्वतःच्या याचं प्रोडक्टचं कसं करायचं, सगळं अपडेट दिलं जाते आणि महिलांना जसं स्कीममध्ये आहे तसं त्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जाते.
अर्चना किशोर कुकडे. अश्वमेघ संस्था गुरुकुंज मोझरी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विश्वकर्मा या ट्रेनिंग सेंटरमध्ये मी लेडीज टेलर या ट्रेडमध्ये किंवा या विभागामध्ये मी ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. आणि या योजनेमध्ये सुरुवातीच्या दिवशी आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतो, म्हणजे झिरो डेज असते आणि नंतर पाच दिवसाचं जे बेसिक ट्रेनिंग असते त्यामध्ये आम्ही यांना योजनेबद्दल पूर्ण माहिती देतो. योजनेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे लाभ असते हे सर्व यांना पाच दिवसामध्ये आम्ही शिकवतो. ठीक आहे.
अश्वमेघ संस्थेअंतर्गत पी एम विश्वकर्मा सेंटर गुरुकुंज मोझरी येथे सुरू असून मी प्रकाश देशमुख, राजमिस्त्री मास्टर ट्रेनर आहेत आणि इथे दोन फरवरी दोन हजार चोवीसपासून पाच दिवसीय प्रशिक्षण दिल्या जात असून जे काही राजमिस्त्री आहे यांना त्यांचे जे नवीन टूल आणि साधने आले आहे त्यांच्या संदर्भात प्रशिक्षण दिल्या जाते. अजून बोलू. प्रशिक्षणासंदर्भात पहिल्या दिवशी योजनेचा आढावा सर्व शिकवल्या जाते आणि कर्जाचं स्वरूप शिकवल्या जाते. प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी जे काही राजमिस्त्री आहे यांचे जे नवीन स्टूल आले आहे त्या संदर्भात माहिती दिल्या जाते. प्रशिक्षण क्रमांक प्रशिक्षणाच्या तिसऱ्या दिवशी स्वयंरोजगार आणि गवंडी कामाचे चार मेशन याच्यावर प्रशिक्षण दिले जाते. धन्यवाद.
चंद्र विनायकराव कोरडे, राहणार मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. पी एम विश्वकर्मा योजनामध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि त्याच्यातल्या जे लाभ आहे त्याच्यासाठी आणि राज राज हा म्हणजे त्याचे जे अवजार आहे, हे आहे, त्याचं पूर्णपणे ट्रेनिंग कसं घ्यायचं, काय घ्यायचं आणि जे राज तर करतातच कामं, पण त्याच्यापासून अजून सुधारणा काय होतात याच्यासाठी या ट्रेनिंगचा चांगला उपयोग आहे. आणि गव्हर्मेंट पैसे तर देतात देतातच आपल्याला, कारण त्याच्यापासून आपल्याला फायदाही होतात. आणि जे इन्स्ट्रुमेंट आहे, जर आपल्या कोणाचे पैसे द्यायचे आहे, त्याच्यात आपला सहभागही होतो. आणि हे जे पी एम विश्वकर्मा योजना आहे, अति सुंदर योजना आहे आणि चांगली.